दोनशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू सेवन वन दोनशे दोनशे एकाहत्तर रुपये कॅरेट, दोनशे एकाहत्तर रुपये कॅरेट.
एकोणसाठ पाच दोन एकोणसाठ दहा पंधरा सहा हजार दोन सहा हजार पाच एकसष्ट बासष्टशे दोन बासष्टशे दोन बासष्ट.
कोणती व्हेरायटी? वरद. बघू एकदा. सहा हजार चारशेला वीस कॅरेट वरद व्हेरायटी. घ्या दादा. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा three two zero Varad variety.
झाला आज.
हा डाऊन झालं.
डाऊन झाला आज.
<laughs> कोणती व्हेरायटी दादा दुधी? तीनशे किती गेला? पंच्याऐंशी.
हा, तीनशे पंच्याऐंशी.
काल काय भाव गेलता?
काल काल चारशे.
थोडा कमी झाले भाव. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कुठले?
माझा काय आम्ही
गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं दादा?
पेठ.
पेठमध्ये गाव.
पेठ हातरुंडी.
धन्यवाद दादा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. तुमचा काय भाव गेला?
आपला तीनशे तेहतीस गेला.
तीनशे तेहतीस.
हा.
कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस. शेतामध्ये काय अजून?
काय नाही आता दु- दुधीच आहे.
दुधीच. पुढची चक्कर कधी?
पुढची चक्कर परवाला.
धन्यवाद दादा. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल निर्मल अठ्ठेचाळीस ना? एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी वन एट झिरो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पॅलेडिन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे पन्नास सहाशे पन्नास गेली ना हो? सहाशे पन्नास पॅलेडिन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची. माऊली किती कॅरेट आणली आज? कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? दुगाव. धन्यवाद. सहाशे पन्नास पॅलेडियन. दादा व्हेरायटी कोणती? हंटिंगटन. सातशे पाच गेली. सातशे पाच सातशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची सातशे पाच रुपये कॅरेट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. खरडा माल थ्री फोर झिरो तीनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. पाचशे तीस रुपये कॅरेट. शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. फाय थ्री झिरो पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची पाचशे तीस रुपये कॅरेट.
शाईन व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट गेलेला आहे मित्रांनो. टू फाईव्ह झिरो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट काकडी.
अरे बाबा, एक साईडला होईना, काकड्या घे लागलं.
फोटो काढायचं होतं नाही मग.
माऊली नमस्कार. काय भाव गेली काकडी? तीनशे दहा.
तीनशे दहा रुपये.
कोणती व्हेरायटी दादा?
हे आपली सागर.
सागर आहे.
हम्म.
खूप कमी भाव गेली इकडं.
हा ना.
चला माऊली, कुठल्या गाव कोणतं आपलं?
दाऊर.
धाऊर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दिंडोरी. नाशिक.
आता तुम्ही येताना कसं डायरेक्ट नाशिक रोड आहे का?
हा, पेठ हायवे ना.
पेठ हायवेने. धन्यवाद दादा. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता सागर काकडी. ओके. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती आहे? सागर आहे का? अर्पिता आहे. धन्यवाद. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अर्पिता व्हेरायटी तीनशे तेहतीस. तीनशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी तीनशे छप्पन रुपये कॅरेट. चांगले गेले.
करतो सब काय सबस्क्राईब करतो, सगळं करतो.
सबस्क्राईब. ओके. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणली काकडी?
एकवीस.
सागर काकडी ना? काय भाव गेले दादा?
ती गेली साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. कमी झालेले आहे थोडे भाव काकडीमध्ये. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
शिवणगाव, नाशिक.
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. किती किलोमीटर गाव आहे तुमचं इथून?
तीस.
वीस का किती? कन्फर्म किती आहे?
तीस तीस.
तीस किलोमीटर. आणि कॅरेटचं भाडं किती घेतात? वीस रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. तीनशे पन्नास गेली. तुम्ही काय आणलं? सोबत आले का?
काकडे आहे ते चौकाला.
शेती पण करता? शाळेत जाता का? कितवीला आहात? चला, शेती पण करा, चांगलं आहे. शेतीची आवड आहे का असंच आहे ना? तुमचं नाव काय? गणराज. आडनाव? ओके. गावाचं नाव सांगा ना. शिवणगाव. धन्यवाद. तीनशे पन्नास रुपये कॅरेट सागर काकडी. ओके. दादा नमस्कार. हे काही चारच कॅरेट आणले का?
नाही, नऊ होते.
नऊ होते. हे चारचा लिलाव झाला. काय भाव गेली? चारशे रुपये कॅरेट. कोणती सागर आहे का? अर्पिता व्हेरायटी. सागर सोबत चालत आहे आता. चांगली आहे जात. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी ना? धन्यवाद दादा. कॅरेटचं भाडं किती लागलं आणताना? एका कॅरेटचं भाडं किती आहे? पंचवीस आहे? तीस रुपये. ओके. चला, चार हजार नऊशेला अकरा कॅरेट. यूट्यूबला, यूट्यूबवर चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट.
अकरा आहे, अकरा कंप्लीट.
Hello Market Nashik चॅनलचं नाव.
नाही नाही, अकरा आहे.
चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. बाबा व्हेरायटी कोणती हो? सागर आहे, अर्पिता आहे.
अर्पित आहे.
चारशे पंचेचाळीस गेली ती.
कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? नडवाडपाडा, तालुका सिन्नर का दिंडोरी. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. Four five four four five चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. माल पण एक नंबर आहे. माऊली, ही चांगली काकडी काय भाव गेली आज आपली?
अठ्ठेचाळीसशे रुपये.
म्हणजे दहा कॅरेट चारशे ऐंशी रुपये कॅरेट. याच्यावरती नाही पाहिला भाऊ मी भाव, बस चारशे साडेचारशे पर्यंत पाहिला. ही चारशे आता ऐंशी शेवटचा भाव. सागर काकडी. चला धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे ऐंशी रुपये कॅरेट सागर काकडी. सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोरट व्हेरायटी दोडका मित्रांनो, सहाशे तीस रुपये कॅरेट. पहिल्यापासून तुम्ही सोरटच लावता का? याच्यात बऱ्याचशा व्हेरायटी आहेत. कशी आहे जाती? चांगलं आहे का उत्पादन शेतामध्ये? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोरट व्हेरायटी दोडका, चौदा किलो वजन मालाचं. अशा प्रकारचा दोडका दादांनी आणलेला आहे. सहा हजार शंभरला सात कॅरेट. लेबल ठेवा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली किती कॅरेट आणले होते आज?
दहा.
सोरट व्हेरायटी दोडका नऊशे रुपये पडला ना?
नऊशे.
काल काय भाव गेलता?
काल पावणे आठशे.
आज थोडी सुधारणा आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
उमराळा, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. नऊशे रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नऊशे रुपये कॅरेट. माल चांगला आहे. सुपर माल आहे. कोणती वनिता आहे का भाऊ?
वनिताई.
लेबल धरा ना. चला बरं गेलं. चारशे बावीस रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली गाव कोणतं आपलं?
कोणगाव, निफाड.
तालुका निफाडून आले. धन्यवाद. हो असंच आहे. चारशे बावीस रुपये कॅरेट गिलके. माऊली नमस्कार. आज किती गिलके आणले कॅरेट?
चौदा कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
वनिता वनिता.
काय भाव गेला दादा? पा पाचशे रुपये कॅरेट.
आज पाचशे रुपये गेलं. पाचशे बावीस.
पाचशे बावीस गेलं. गावाचं नाव सांगा ना माऊली.
शिलापूर, शिलापूर,
तालुका? तालुका.
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. पाचशे बावीस रुपये कॅरेट.
आज मार्केट
साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पाचशे पन्नास रुपये कॅरेट. साडेपाचशे. हां घ्या बाबा लेबर. वनिता आहे का हो?
हा
बाबा कुठले गाव? गाव कोणतं आपलं?
गिलका आता धरू काय?
हां, गाव कोणतं आपलं?
आंबे दिंडोरी.
दिंडोरी. चार साडेपाचशे पडले.
तीनशे नव्वद रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले थ्री नाईन झिरो तीनशे नव्वद रुपये कॅरेट, तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. रुशियन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊने आणलेला आहे चारशे सतरा रुपये कॅरेट, फोर वन सेवन अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले फोर वन सेवन चारशे सतरा रुपये कॅरेट. कावेरी व्हेरायटीचं कारला अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. हे अजून मोठं नाही होत का? थोडं आखूड, पण हेच चांगलं जाते, परफेक्ट साईज आहे.
हम्म, हे आता साईज
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं,
हे गोरवाड.
तालुका? धन्यवाद. चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट कावेरी व्हेरायटी. बरं बरं. अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले मित्रांनो, दादानं आणलेला आहे. माऊली नमस्कार, आज किती कॅरेट आणले?
हा नमस्कार. आज चौसष्ट.
काय भाव गेला?
पाचशे नऊ.
नऊ, पाचशे नऊ रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
निगडोळ निगडोळ.
निगडोर, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. पाचशे नऊ रुपये कॅरेट. तोडा किती आहे?
थोडा चौथा आहे.
चौथा तोडा, तोडा तोडा तो नेहमी येतो व्हिडिओ. चांगले गेले बरं का, चांगले गेले. पाचशे नऊ रुपये कॅरेट. माऊली नमस्कार, काय भाव गेला भरता वांगा आपला?
तीनशे पस्तीस.
ओके. किती कॅरेट आणले होते आज?
एकशे अठ्ठावीस.
गेला नाही का? धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
शेलू.
तुमचं नाव?
विक्की जाधव.
धन्यवाद दादा. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन वांगी, भरता वांगी तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. सात हजार आठशेला सोळा कॅरेट, चारशे सत्याऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
पाच तेरा चौदा पंधरा पंधरा आणि एकवीस.
चला चांगले गेले.
पंधरा राहिल्या.
चारशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, चारशे सत्याऐंशी. तीनशे चाळीस रुपये कॅरेट, थ्री फोर झिरो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे तीनशे चाळीस रुपये कॅरेट, तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पन्नास रुपये कॅरेट, फोर फाईव्ह झिरो, चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारची लांबडी वांगे माल झालेला आहे. चारशे पन्नास रुपये कॅरेट. उचलू का तो? चारशे नव्वद रुपये कॅरेट, फोर नाईन झिरो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे चारशे नव्वद रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फाईव्ह एट झिरो अशा प्रकारचा माल पाहू शकतात. दोन नंबर माल आहे. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. हे जाऊ द्या ना सर. सातशे नव्वद गेले ना सेठ? चला चांगले गेले. सातशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. चांगले गेले. सातशे नव्वद. आठशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे एट थ्री झिरो. मालाचे वजन मित्रांनो पंधरा किलो. ओ नमस्कार, <laughs> तुमचे आहे का?
जय श्रीराम.
जय श्रीराम. आठशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे आठशे तीस, आठशे तीस. आठशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे सिक्स सेवन फाईव्ह, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. चौदा किलो भरती सहाशे पंच्याहत्तर. राकेश आहे का? काय भाव गेला दादा? साडेआठशे, साडेआठशे. राकेश व्हरायटी साडेआठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे. चला चांगले गेले. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज अठ्ठेचाळीस.
गावठी पंचगंगा.
हा पंचावन्न.
काय भाव गेले दादा?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये कॅरेट. ओके. पंधरा किलो वजन मालाची. माल माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
शिंगवे सायकडा निफाड.
तालुका? धन्यवाद दादा. आले कशी काय आता तुम्ही गावाहून निघाले, कोण्या मार्गे आले?
लाखलगाव मार्गे.
लाखलगाव, नंतर
नंतर आपला आडगाव नाका.
आडगाव नाका, नाशिक. किती कॅरेटचं भाडं लागलं? कॅरेटचं भाडं
भाडं तीस रुपये गाडीला भाडं.
तीस रुपये जाळीला भाडं. आता बरा भाव आहे याचा. आतापर्यंत तुम्ही कमीत कमी भाव किती घेतलेला आहे? कमी पन्नास, शंभर का दीडशे?
कमीत कमी हा इतकाच घेतो.
नाही कमी.
कमी शंभर रुपये.
हां शंभर रुपये. चला चांगलं आहे, धन्यवाद. आज गेला किती? आठशे सत्तर. दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. फ्लावर
हो इकडे घ्या ना थोडी.
दीडशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. लहान साईज माल आहे.
सगळे ऐंशी गेली, साठ ओझी होती. हे पा
काय भावाने गेले?
एकशे ऐंशी फायनल भाव.
लावू दे, लावू दे, लावू दे, लावू दे, आमच्या लावू बाबा, लावू दे.
एकशे ऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर दादा कोणती व्हेरायटी? साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव.
एकदम भारी. दीडशे दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबीज दीडशे दीडशे रुपये कॅरेट, बारा नग. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पन्नास रुपये कॅरेट टोमॅटो, दीडशे रुपये कॅरेट.
तीस रुपये लावली मावशी.
माऊली फक्त तीनशे रुपये, आज भाव कमी झाले. तीनशे रुपये कॅरेट भेंडी, दहा किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला राधिका का दादा?
राधिका राधिका.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पाथर्डी गाव,
पात्र तालुका नाशिक.
नाशिक.
धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट भेंडी झाली हो.
साडेतीन.
साडेतीनशे एकच भाव. सुपर माल आहे. साडेतीनशे रुपये कॅरेट.